अंबरनाथ मोतीराम पार्क येथील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्यवर्ती कार्यालयात अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. शहर अध्यक्ष सदामामा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला अध्यक्ष सौ पूनम शेलार, माजी नगरसेवक सचिन पाटील, कार्य अध्यक्ष साबेकाका, सेवानिवृत्त सैनिक, कारगिल युद्ध लढणारे श्री दत्ताराम चव्हाण, संदीप चव्हाण, मोहन कांबळे, भानुदास बैसानी यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. सदर प्रसंगी राजू सूर्यवंशी, विनोद शेलार, विक्रम पांचा, सुनील सूर्यवंशी, तुकाराम पाटील, शंतनू चक्रवर्ती, प्रमोद बोराडे, अजित सकपाळ, आप्पा पांढरे, चेतन जाधव, प्रदीप कोलतकर, राकेश महाजन, अण्णा पाटील, सुहास कुलकर्णी, व्यंकटेश मुदलियार, सिद्धू, अर्चना पितळे, धम्मदीप बुद्ध विहाराचे अध्यक्ष इंद्रपाल कांबळे, उपाध्यक्ष सुमनताई थोपडे, खजिनदार बाबासाहेब खोपडे, बबन सोनावणे व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप श्रीधर गोलतकर यांनी केले. तसेच शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या हस्ते अंबरनाथ येथील आठ ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला.
अठ्ठ्याहत्तरवा आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करत असताना सर्वप्रथम महालक्ष्मी नगर महालक्ष्मी मातेचं मंदिर सर्वप्रथम या ठिकाणी ध्वजारोहण झालेलं आहे. सेकंड महालक्ष्मी नगर टेकडीवरती हनुमान मंदिर या ठिकाणी सुद्धा झेंडावंदन करण्यात आलं. तीन नंबरला महालक्ष्मी नगर श्री साईबाबांचं मंदिर या ठिकाणी सालाबादप्रमाणे झेंडावंदन करण्यात आलं माझ्या हस्ते. आणि चौथ्या क्रमांकाला महालक्ष्मी नगर विश्वासराव भजीपाव गाडी या एरियात रिक्षा स्टँडचं उद्घाटन करण्यात आले. सदामामा पाटील प्रतिष्ठान रिक्षा स्टँड त्या ठिकाणी देखील हा कार्यक्रम करण्यात आला. त्याच्यानंतर राधेगोविंद नगर या ठिकाणी करण्यात आला. त्यानंतर सालाबाद प्रमाणे बुद्धविहार आमचा जो आहे धम्मदीप बुद्धविहार या ठिकाणी सुद्धा सालाबाद प्रमाणे ध्वजारोहण करण्यात आलं.
त्याच्यानंतर मोतीराम पार्क या ठिकाणी सुद्धा प्रत्येक वर्षाप्रमाणेच ध्वजारोहण करण्यात आलं. आणि मग आठवं जे ध्वजारोहण होतं ते राष्ट्रवादी काँग्रेसचं मध्यवर्ती कार्यालय मोतीराम पार्क या ठिकाणी सुद्धा सालाबादप्रमाणे ध्वजारोहण करून त्या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. पण या ठिकाणी एक विशेष हे ध्वजारोहण करत असताना मिलिटरीमध्ये विविध मोठ्या मोठ्या पदावर ज्यांनी काम केलं, ज्यांनी बॉर्डरवर कारगिल सारख्या युद्धामध्ये भाग घेतलेली या ठिकाणी माजी सैनिक बघायला आले, माजी अधिकारी बघायला आले आणि त्यांनी थोडक्यात त्या युद्धाची माहिती दिली. हा सर्वात मोठा आनंद आम्हाला या ठिकाणी वाटला आणि या ठिकाणी मग सर्वांना आम्ही आजच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन कार्यक्रम संपवण्यात आला.
कारगिल युद्धामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग होता. अशा प्रकारचे एक देशासाठी आपलं संपूर्ण संपूर्ण जीवन ज्याने देशासाठी देण्याचा संकल्प करून सैन्यामध्ये भरती झालेले होते. परंतु सैन्यामध्ये सतरा वर्ष सर्व्हिस केल्यानंतर विधात्याची चांगली कल्पना होती की ते सेवानिवृत्त झाले आणि आज आपल्याला ते मार्गदर्शन करते.
नागरिक, त्याप्रमाणे माझ्या भगिनी, या सर्वांना आज आपण जो अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. आज पूर्ण भारतामध्ये, संपूर्ण जगामध्ये बघाल सगळीकडे आज आपला जो स्वातंत्र्य दिन साजरा करत जात आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. कारगिलचा एक तुम्हाला छोटासा प्रसंग सांगतो. मला वाटतं एप्रिलच्या एकोणतीस तारखेला जेव्हा आम्हाला आसामधनं बाय एअर घेऊन गेले होते कारगिलला, तेव्हा संध्याकाळच्या वेळेला आम्हाला टेकअप केलं आणि डायरेक्ट श्रीनगरला एअरपोर्टला सोडलं. तर तिकडचं वातावरण वेगळ्या टाईपचं होतं. जेव्हा आम्ही लँड झालो श्रीनगरच्या एअरपोर्टला, तिथे आपल्या एअरफोर्सचे भरपूर ऑफिसर्स होते आणि एअरफोर्सवाले आम्हाला मदत करत होते. परंतु एवढी अफरातफरी मचली होती तिथे की काही कळत नव्हतं की काय चाललंय. तर मी एका सार्जंटला विचारले की नक्की आम्हाला कुठे घेऊन आले, तर ते म्हटले की तुम्हाला एक ऑपरेशनसाठी आणलंय, पण ते काही बोलले नाही की ऑपरेशन विजय किंवा ऑपरेशन पराक्रम चालू आहे. नंतर म्हणले की तुम्हाला हळूहळू कळेल. तर तिथे आम्हाला श्रीनगरला उतरल्यानंतर एक दहा बारा दिवस आम्हाला नॉर्मल ट्रेनिंग दिली, कारण जो आसाममध्ये कसा एरिया एकदम गरम होता आणि आम्ही एकदम गरमीतनं थंडीमध्ये गेलो होतो आणि जे आपले आतंकवादी लोक होते ते हायटेड बसले होते आणि त्यांना त्या तिकडच्या मोसमाची किंवा तिकडच्या क्लायमेटची सवय होती. त्यामुळे कसे जेव्हा आम्ही तिकडून गेलो आणि जी माझी बटालियन जी होती ती पॅरा स्पेशल फोर्स, जो तुम्ही सर्जिकल स्ट्राईक उरी चॅप्टर बघितला त्या रेजिमेंटचा मी आहे, त्यामुळे आम्हाला स्पेशल ऑपरेशनला घेऊन गेले होते. त्यासाठी आम्हाला फक्त पंधरा दिवस टाइम दिला होता की ट्रेनिंग करून डायरेक्ट आम्हाला पाकिस्तानमध्ये बाय एअर जायचं होतं. तर कुपवाडामध्ये गेल्यानंतर हळूहळू आम्हाला डायरेक्ट लेहला किंवा आम्हाला कारगिलच्या क्षेत्रामध्ये नाही घेऊन गेले. आम्हाला पहिले कुपवाडा, बारामुल्ला, कंगन असे करत करत आम्हाला पंधरामध्ये घेऊन गेले. पंधरामध्ये एक नदी होती आणि त्या ठिकाणी एक गाव होते. त्या गावामध्ये आम्हाला त्यांनी संध्याकाळी बाहेर आमच्या व्हेकलनी सोडलं आणि पूर्ण गाव म्हणजे कोणी नव्हतं गावामध्ये, फक्त ते बकऱ्या किंवा उंट, घोड या प्रकारचे त्यांचे जे पाळीव प्राणी होते आणि त्यांचे घर पूर्ण खाली आले. त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी राहण्याची सुविधा केली आपल्या आर्मीवाल्यांनी, आपल्या इंडियन आर्मीनी. तर तिथे आम्हाला फक्त एक ऑपरेशनला पाकिस्तानमध्ये जायचं असतं तर आर्मीचं एक नेहमी एक एक सुविधा असते की जो माणूस ऑपरेशनला किंवा एखाद्या लढाईला किंवा एखाद्या मिशनला जाईल तर त्याच्या प्रत्येकाच्या नावावरती एक दोन हत्यार असतात, तर त्या हत्यार ते एकदा रिचेक करतात की हा हत्यार बरोबर फायरिंग करतो की नाही, त्याच्यामध्ये काय त्रुटी आहे का. जर का ती त्रुटी असेल तर ते तिथेच जे आर्मर लोक व्यवस्थित करून मग ते ऑपरेशनला जातात. ते आमच्या तिथे एक फायरिंगसाठी तेव्हा माझ्याकडे तुम्ही सनी देओलचा पिक्चर वगैरे बॉर्डर, त्याच्यामध्ये एक eighty four M M rocket launcher होतं, ते हत्यार आणि एक ट्विन्स मोटार आणि माझ्याकडे रिव्हॉल्वर होती. कारण ज्यांच्याकडे मोठे हत्यार असतात त्यांना मोठे शक्यतो ए के फोर्टी सेवन किंवा विजय फिफ्टी एट सारखे हत्यार देत नाही. त्यामुळे आम्ही तिथे फायरिंगचं प्रॅक्टिस करत होतो. ज्या वेळेला मी एटी फोर हंड्रेडचा पहिला राऊंड फायर केला त्यावेळेला आम्हाला कळलं की पाकिस्तानचे जे किंवा उग्रवादी किंवा जे काय आतंकवादी लोक होते ते आपल्यापासून हाईटवरती बसले होते आणि ज्याप्रमाणे आपले गाईडलाईन करतात किंवा आपले जे ऑपरेटर असतात ते पण त्या त्यांचे पण त्याचप्रमाणे ऑपरेटर असतात, त्यांना ते माहिती देत होते की इथे कुठेतरी स्पेशल फोर्स आले आणि यांचे स्पेशल ट्रेनिंग चालले. ज्यावेळेला माझा पहिला राऊंड तिथे फायर झाला, म्हणजे जवळपास सोळाशे किंवा अठराशे मीटरच्या याच्यावरती मी पहिला फायर केला की राऊंड माझा बरोबर जातोय की नाही आणि एक टार्गेट मी हिट करतो की नाही. जसा पहिला राऊंड फायर झाला, ज्याप्रमाणे आम्ही लहानपणी महाभारत किंवा रामायणमध्ये बघितलं होतं जे बाण यायचे एकामागे एकामागे, त्याचे त्यांनी एकामागे एकामागे जवळपास शंभर एक बाण सोडले. परंतु काय झालं, त्यांना ॲक्युरेट कळत नव्हतं, कारण ते हाईट त्या पलीकडे होते आम्ही डोंगराच्या खाली होते, त्यामुळे त्यांना कळत नव्हतं की ॲक्च्युली फायर हे आर्मीवाले कुठून करतात. त्यांचा ऑपरेटर काय करत होता, त्यांना प्रत्येक डायरेक्शन देत होता की नाही अजून तुम्ही पन्नास मीटर मागे घ्या, शंभर मीटर मागे घ्या, असे करत करत ते फायरिंग सुरू केली. एक वेळ झाला जे आमच्याबरोबर ऑफिसर होते, नाही म्हटले आपल्या कोणतरी आपल्या ऑपरेशनसाठी कोणतरी आपलं ऑपरेशन त्यांचा कोणतरी ओपी त्यांना गाईडलाईन करतो आणि आपले हे जे हत्यार होते की त्यांना बर्बाद करते, म्हणून ते बोलले ठीक आहे आपण हे ट्रेनिंग जे फायरिंग आपण पुढे घेऊन घेऊन जाऊया. जसं आम्ही पुढे आलो विदिन पाच मिनिटांमध्ये जवळपास त्यांचे आर्टिलरीचे जवळपास दहा एक राऊंड पडले, म्हणजे जवळपास आम्ही पन्नास एक मुलं ट्रेनिंग करत होतो. त्याच्यामध्ये आपले जे आर्टिलरीचे एक बटालियनची माणसं हत्यार सफाई करत त्यांचे पण हत्यारची फायरिंग करत होते, त्या आर्टिलरीवरती येऊन चार गोळे पडले, तिथे चार जवान शहीद झाले. आमचं एवढंच लक चांगलं होतं की एक चार पाच मिनिटामध्ये जर आम्ही तिथे असेल आपले पन्नास साठ जवान, म्हणजे मी पण तुमच्यामध्ये आज उभा नसतो राहिलो त्यावेळेला, पण आमच्या ऑफिसरने निर्णय चांगला घेतला. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला ऑपरेशनसाठी पाकिस्तानमध्ये म्हणजे ठीक आहे आता आपण डायरेक्ट बाय एअर किंवा बाय हेलिकॉप्टरनी तुम्हाला आम्ही सोडू आणि तुम्हाला तिथून पॅराजम्पिंग करून तिथे एक आम्हाला ब्रिजचं टार्गेट दिलं.
स्वातंत्र्यता दिवस आपण येथे सर्वजण अतिशय आनंदाने साजरा करत आहोत. संपूर्ण देशामध्ये आपला हा दिवस सणाप्रमाणे हा साजरा होत असतो. आपल्याला सर्वांना, सर्व भारतीयांना आपल्या स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.